मराठा आरक्षण संदर्भातला जर का कायदा आज पास झाला तर मग आम्ही या कायद्याला अगदी थोड्याच वेळात चॅलेंज देऊ, कोर्टात आम्ही याला या कायद्याला आव्हान देऊ, असं वकील gunaratna sadavarte यांनी म्हटलेलं आहे. मागच्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की gunaratna sadavarte हे सुद्धा बऱ्याच प्रमाणात मनोज जरांगे आणि मराठा आंदोलकांवर आंदोलनावर टीका करताना पाहायला मिळतात. मराठा आरक्षणाच्या विरोधात वकील gunaratna sadavarte हे भूमिका घेताना पाहायला मिळतात आणि अशातच आजच्या या विशेष अधिवेशनापूर्वी सुद्धा gunaratna sadavarte यांनी या कायद्याला चॅलेंज केल्याचं पाहायला मिळते. आज एकीकडे अधिवेशन सुरू आहे तर दुसरीकडे आपण पाहतोय की या अधिवेशनाला हा कायदा जो आहे मराठा आरक्षणाचा तो पारित होण्याची शक्यता आहे आणि मराठा समाजासाठी हा दिवस महत्त्वाचा असतानाच पुन्हा एकदा gunaratna sadavarte यांनी मराठा समाजाला डिवचल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभेत जर का हा कायदा मंजूर झाला तर त्याला पुढच्या काही तासातच आपण त्या या कायद्याला चॅलेंज देणार असं असा इशारा gunaratna sadavarte यांनी दिला आहे. त्याचबरोबर gunaratna sadavarte असेही म्हणतायत की या मराठा आरक्षणाच्या नावाखाली राज्यात घाणेरडं राजकारण सुरू होईल असं अशी एक भीती सुद्धा त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळेच आपण या कायद्याला चॅलेंज करणार आहोत. आरक्षणाच्या गलिच्छ राजकारणाचा पुन्हा एक दिवस येईल. मराठा समाजाला मागास ठरव ठरवण्याचा एक घाट घातला जातोय. कायदा तयार करण्याची संहिता जी असते ती आपण विसरलोय का, असा सवालही यावेळी gunaratna sadavarte यांनी उपस्थित केलाय. तसंच मराठा आरक्षणाच्या नावाखाली घाणेरडं राजकारण होईल असंही सदावर्ते यांनी सांगितलंय. त्याचबरोबर सदावर्ते असंही म्हणाले आहेत की कोणीतरी जरांगे म्हणून आहेत जे उपोषणाचा ढोंग करतायत, ट्रॅक्टर आहे त्यांच्याकडे, मात्र ते त्यांच्याकडे ट्रॅक्टर नसल्याचं सांगतायत, घर असूनही ते घर नसल्याचं सांगतात. अंगठे बहादर माणसांकडून या मराठा आरक्षणासंदर्भात सर्वेक्षण करण्यात आलं आणि असं म्हणत सदावर्ते यांनी मनोज जरांगे यांचं जे आंदोलन आहे तो आंदोलनाचा एक स्टंट होता असंही म्हणत जरांगेंना डिवचलं आहे. मनोज जरांगे यांनी मराठा बांधवांना बुमरँग केलंय. मनोज जरांगेंच्या हिशोबानं जर का कायदा होणार असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे, कारण जरांगे म्हणजे कायदा नाही असंही gunaratna sadavarte यांनी म्हटलंय. gunaratna sadavarte यांच्या या प्रतिक्रियेवर मराठा समाजा सुद्धा कुठेतरी संताप व्यक्त करताना पाहायला मिळते. सोशल मीडियावर वगैरे gunaratna sadavarte यांच्या या प्रतिक्रियेवर टीका होताना पाहायला मिळते.